वृद्धेश्वर कारखाना ज्या वेळेला सुरू झाला सुरू झाला म्हणजे सुरुवातीचा, त्यावेळेला त्याची दैनिक गाळप क्षमता आठशे मेट्रिक टनाची होती आणि त्याच्यासाठी लागणारा एक लाख अठ्ठावीस हजार ऊस पण पाथर्डी तालुक्यामध्ये निर्माण होत नव्हता. अनेक अडचणी असतील, पाण्याच्या असेल, कशाच्या असेल, परंतु आज तो कारखाना म्हणजे ऑन पेपर दैनिक पंचवीसशे मेट्रिक टन गाळप क्षमतेचा आहे. प्रत्यक्षात तीन हजार पाचशे मेट्रिक टनापर्यंत तिथं आजही गाळप होतं आणि आज त्या तालुक्यामध्ये साधारणतः आठ ते साडेआठ लाख मेट्रिक टन ऊस एवढा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे किंवा उपलब्ध होत आहे. त्याच्यामध्ये पाथर्डी चारीचा पाण्याचा प्रश्न असेल, विहिरीची खोदाई असेल, नालाबंडिंग असेल, काही पाटबंधाऱ्याच्या योजना असतील, तर या सगळ्यामुळं तिथला हा म्हणजे बदल झालेला आहे. आणि याचं कारण असं आहे की माझी कर्मभूमी ही पिंपळा हे गाव किंवा आष्टी तालुका आहे, मग हे जन्मभूमी, मात्र कर्मभूमी माझी वृद्धेश्वर कारखाना किंवा पाथर्डी तालुका राहिली. म्हणजे माझ्या सत्तर वर्षाच्या कालखंडापैकी म्हणजे सेवानिवृत्तीपर्यंतच्या अडोतीस वर्ष मी वृद्धेश्वर कारखान्यावर म्हणजे पाथर्डी तालुक्यात काम केलं. साधारणतः आयुष्य आत्तापर्यंतच्या आयुष्याच्या पासष्ट टक्के कालावधी हा वृद्धेश्वर कारखान्यात गेला आणि पस्तीस टक्क्यापैकी साधारणतः सात चोवीस म्हणजे एक हा चोवीस पंचवीस टक्के हा शिक्षणात गेला आणि एक आठ दहा टक्के जो काही आहे मधला तेवढाच फक्त कडा कारखान्याच्या तिथं झा गेला. आणि म्हणून आपण सेवानिवृत्तीचा कार्यक्रम जो या ठिकाणी ठेवला म्हणजे ज्याला कृतज्ञता कृतज्ञता सोहळा हे नाव ठेवण्यामागं सुद्धा माझं काही तत्त्व आहे, तर ते असं आहे की माझी कृतज्ञता ही माझ्या कुटुंबाप्रती आहे, माझ्या गावाप्रती आहे, माझ्या मातीप्रती आहे, माझे सगळे सोयरे, नातेवाईक, मित्रपरिवार, आप्तेष्ट, गावकरी, तरुण या सगळ्यांप्रती माझी कृतज्ञता आहे. आणि त्याचबरोबर ज्यांनी मला एवढी मोठी म्हणजे कालावधीकरता मला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली, तर त्यांच्याप्रती म्हणजे ज्याला आपण संचालक मंडळ म्हणू किंवा ते चेअरमन म्हणू, व्हाईस चेअरमन असतील, तिथले आमदार असतील, तर त्या सगळ्याच्या प्रती माझी कृतज्ञता आहे. आणि म्हणून मी याला हा कृतज्ञता सोहळा हा हे नाव ठेवलेलं आहे. आणि स सेवानिवृत्ती झाल्यानंतर लगेचच काही तांत्रिक कारणामुळं मला तो कार्यक्रम लगेच घेता आला नाही, म्हणून थोडा उशिराने का व्हायना पण मी तो कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आणि गावातील, गावाच्या परिसरातील, पंचक्रोशीतील सर्व नागरिक, माता भगिनी, आप्तेष्ट नातेवाईक यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं अशी आमच्या पवार कुटुंबियाच्या वतीनं आग्रहाची नम्र विनंती आहे. या का या कार्यक्रमासाठी जे निमंत्रित आहेत तर त्याच्यामध्ये माजी महसूल व शिक्षण मंत्री म्हणजे ज्याला आपण माजी नामदार आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, ते सध्या संगमनेर कारखान्याचे चेअरमन देखील आहेत. त्याचबरोबर हिवरे बाजारचे पद्मश्री पोपटराव पवार, त्याचबरोबर नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू आणि लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू doctor S B Nimshe sir, त्याचबरोबर तुमचे आपल्या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस, त्याचबरोबर माजी आमदार आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब, त्याचबरोबर आदरणीय साहेबरावजी दरेकर नाना, आदरणीय बाळासाहेबजी आजबे काका आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली मी वृद्धेश्वर कारखान्यामध्ये अनेक वर्ष काम केलं तर त्या माननीय आमदार आदरणीय मोनिकाताई राजळे, असे हे सगळेजण माझ्या दृष्टीने ते मला एकदम म्हणजे परम आहे, श्रद्धेय आहेत, म्हणून त्या सर्वांना मी निमंत्रित केलेलं आहे. आणि सर्वजणांनी या कार्यक्रमासाठी, कौटुंबिक सोहळ्यासाठी उपस्थित राहण्याबद्दल मला सहमती दर्शवून मला कुठल्या रूटनी यावं लागेल, कसं यावं लागेल, किती वाजता यावं लागेल ही सगळी माहिती माझ्याकडून घेतलेली आहे. आणि हे सर्वजण उद्याच्या या कृतज्ञता सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहत आहेत याचा मला अभिमान वाटतो आणि ते येतील आणि येणारच आहेत ही मला अपेक्षित असून ते त्यांचे निश्चितपणे सहभागी होतील आणि आपला सगळ्यांचा आनंद द्विगुणित करतील अशा प्रकारची एक आशा आपल्या सगळ्यांच्या वतीने व्यक्त करतो. मला गमतीने का होईना अनेक जण असं म्हणतात की तुमचा ब्रेन हा थोडाफार पाच दहा टक्के का होईना शरद पवारासारखा दिसतोय, ब्रेन हा चेहरा नाही, तर त्यामुळे कदाचित ते खरं असेल खोटं असेल.
आणि आडनाव पण पवार आहे, हा योग कसा जुळला?
नाही, आता त्याचं त्याच्याबद्दल काही सांगता येणार नाही, पण <laughs> मी मुद्दाम सगळ्याला सांगत असतो, इथं बरेच जण आहेत म्हणून एक एक वाक्य मी टाकणार आहे, ते तुम्हाला घेता आलं तर घ्या, नाही तर घेऊ नका. मला सगळेजण म्हणतात, म्हणजे सांगण्याचा भाग म्हणून नाही आत्मस्तुती, परंतु माझ्याकडं साधारणतः मोबाईलमध्ये मोर दॅन साडेपाच हजार मोबाईलचे नंबर म्हणजे आहे होते किंवा आहेत. आता मी जवळपास जे माझ्याशी निगडीत नाहीत तर ते सगळे डिलीट करून राहिलो आहे. तरीसुद्धा मला वाटतं आजही माझ्याकडं जवळपास चार हजार नंबर मोबाईलमध्ये आहेत आणि आता थोडं विस्मरण होतं आहे का काय माहीत नाही, तरी पण जवळपास पाचशे एक नंबर माझे दहा डिजिटचे तोंडपाठ होते, दहा डिजिटचे. आणि सगळेजण मला असंही म्हणतात की तुमची स्मरणशक्ती अशी कशी आणि तुम्ही हे कसं काय ध्यानात ठेवता सगळं. तर त्याचं उत्तर मी सगळ्याला सांगतो, तुम्हाला पण सांगणार आहे की माझ्या लहानपणी माझ्या आईने माझी टाळू फार छान भरली <laughs> आणि म्हणून माझी जी स्मरणशक्ती आहे तर ती अजूनही म्हणजे तितकीच ताजीतवानी आहे. म्हणजे इथं जे आहेत ना ते सगळ्यांना काय वाटतं ते मला माहीत नाही, पण माझा तरी याच्यावर ठाम विश्वास आहे. धन्यवाद.
तुम्ही पण पवार साहेब सारखे आहे का?
माझी सतरा नाही सारखी नाही आहे. माझी जन्मतारीख सतरा जुलै एकोणीसशे पंचावन्न आहे.